ठेवा ही एक वस्तू, नोटा वाढ होत जातील. तंत्रमंत्रशास्त्रातील एक असा प्रयोग, एक असा अचूक उपाय की जो आपल्या धनवैभव आणि पैशामध्ये प्रचंड वाढ करतो, असा उपाय आज आपण पाहणार आहोत. खरे तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मीला प्रदान आहेत, ज्या लक्ष्मी स्वतःकडे आकर्षित करतात. या वस्तूचा जर योग्य वापर केला तर आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने वाढत राहते, तिच्या कमतरता कधीच येत नाही. आज ज्या वास्तूबद्दल आपण माहिती घेणार आहेत ही वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुम्ही उद्योग धंदा असाल, व्यवसायात असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रात जर तुम्ही काम करत असाल तर त्या क्षेत्रातून पैशाच्या धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूचा वापर नक्की कसा करावा? खरे तर बहुतांश श्रीमंतांच्या घरात या वस्तूचा सहसा वापर केला जातो आणि म्हणूनच कदाचित की काय या श्रीमंताच्या घरातील पैसा कधीच आटत नाही. कितीही मोठे संकट येऊ द्या, त्याचा उद्योगधंदा कितीही तोट्यात जाऊ द्या, पुन्हा एकदाही श्रीमंती लोक उभारी घेतात. कदाचित त्याचे कारण याच्या वस्तूचे जास्तीत जास्त वापर असला. ही वस्तू आपण आपल्या किचनमध्येही ठेवू शकतो किंवा आपल्या ज्या ठिकाणी आपले संपत्ती ठेवता, सोने नाणे ठेवता, पैसे ठेवता, नोटाचे बंडल ठेवता, त्या ठिकाणी सुद्धा या वस्तूला आपण ठेवू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांच्याकरता एक छोटासा उपाय अंत्यप्रभावशील आहे. ज्यांना हा उपाय करणे शक्य नाही त्यांच्याकरता यापेक्षाही सरळ साधा उपाय मात्र प्रभावशील आज आपण पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. सुरुवातीला करूया चांदीची डब्बीपासून. काही हजार काही हजार रुपये मिळणार चांदीची डब्बी. अगदी छोटीशी चांदीची डब्बी आपण नक्की खरेदी करा आणि त्या चांदीच्या डब्बीमध्ये आता सर्वांनी प्रश्न पडतो की चांदीचा का, चांदी सोडून चालणार नाही का? कारण चांदी हा धातू शुक्रप्रधान आहे, शुक्र मजबूत करणारा आहे आणि म्हणून चांदीची छोटीशी डब्बी आणि त्याच्यामध्ये फक्त पाच मगजबिया. हो, मगजबिया कोणत्याही कारणा किराणा मालाच्या दुकानात ही मगजबी सहज मिळून जाते. ही मगजबी आपल्या कुंडलीत शुक्र मजबूत बनते. अशा पाच किंवा सात मगजबिया आपण चांदीच्या डब्बीमध्ये ठेवायच्या आहेत.
त्यानंतर थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहे आणि त्यानंतर धूप लावून ओवळून घ्यायचे आहे. आणि ही चांदीची डब्बी आपण आपल्या तिजोरीत ठेवा, पैशाच्या ठिकाणी ठेवा. ही डब्बी अगदी मनोभावी ठेवा. ठेवण्यापूर्वी आपण एखाद्या लाल किंवा हिरव्या रंगाचा कपडा अवश्य अंथरा. सातत्याने पैशाची वाढ होत जाते. तिजोरी कधीच खाली होत नाही, रिकामी होत नाही. अनुभव घेऊन पहा. आता अनेकजण म्हणतील की चांदीची डब्बी खरेदी करणे आम्हाला शक्य होत नाही. अशा वेळी आपण एक लाल रंगाची नोट, वीस रुपयाची नोट लाल रंगाची असते किंवा लाल रंगाची नोट नसेल तर कोणत्याही नोटेवरती आपण थोडे कुंकू टाकावे आणि त्यानंतर त्या नोटेमध्ये पाच किंवा सात मगजबिया आपण ठेवायच्या आहेत आणि याचा गुंडाळा करायचा आहे. नोट गुंडाळायची आणि एका लाल रंगाच्या धाग्याने ते व्यवस्थित बांधा आणि अशी नोट आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवू शकता किंवा आपल्या तिजोरीत कॅश बॉक्समध्ये जेथे तुम्ही पैसा ठेवता त्या ठिकाणी ठेवा. ही मगजबी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसे खेचत राहील. तुमच्या तिजोरी, तुमची पॉकेट कधीच रिकामे राहणार नाही. अजून एक छोटासा उपाय, ज्या चलनी नोटा आहेत, अगदी पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, जितक्या काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहेत त्या नोटाची एक गड्डा बनवा आणि अगदी छोट्या पाच, दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे अशा नोटा एकत्र घ्या. एक एक नोट घ्या आणि त्या प्रत्येक नोटेवरती मगजबियाची पावडर करायची. ही पावडर त्या नोटेवरती थोडी थोडी टाका आणि त्यानंतर त्याचे गड्डा बनवून ती नोटा आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवा. त्या कधीच खर्च करू नका. मगजबियेचा स्पर्श झालेला नोटा जोपर्यंत तुमच्या पॉकेटमध्ये आहेत तुमच्या पॉकेटमध्ये सातत्याने पैसा खेचला जाईल, नोटा खेचल्या जातील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आपण स्वतःसाठी सुद्धा स्वतः लक्ष्मी प्रदान बनवण्यासाठी, शुक्र ग्रह मजबूत बनवण्यासाठी एक छोटासा उपाय करू शकतो. आपल्या खाण्यापिण्यामध्ये या मगजबियाचा वापर करायला सुरुवात करा. विशेष करून घरातील जी काम कमावती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जी व्यक्ती घरात पैसे कमवून आणते, जी लक्ष्मीला घरात आणते, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये खाण्यापिण्याचा हा छोटासा बदल जर आपण केला तर शुक्र मजबूत बनतो, भाग्य मजबूत बनते, चमकते आणि प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ लागते. यामुळे आपली बुद्धी, आपले मन ते अशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारच्या निर्णयाचा फायदा हे आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्याचा होतो.
महिलांनीही मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपून देऊ नका. सातत्य आपल्या किचनमध्ये मगजबी असायला हवे. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल माता अन्नपूर्णाची कृपा बरसेल, माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरात स्थायी वास करेल. आपण पाहिले असेल की प्रकारची मिठाई असते, त्या मिठाईला मगजबिया लावतात, मगजबी लाडूमध्ये सुद्धा घालतात. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मकता असेल तर मात्र या मगजबियाचा प्रभाव फार कमी होऊन जातो आणि म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करा. तसेच या मगजबिया आपण आपल्या किचनमध्ये काचेच्या भरणीमध्ये ठेवायचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर बरसत राहील. आता पाहूया आपण पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावेत जेणेकरून आपल्याकडे पैसा हा येतच राहील. पैसा घेताना ते नेहमी या हाताने घ्या. जीवनातील पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशामध्ये सातत्याने वाढ होईल. प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावा, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा बरसावी, घराची आपली कुटुंबाची भरभराटी व्हावी. मात्र तुम्ही त्याची लक्ष्मीचे प्राप्तीचे काही नियमाचे पालन करत आहोत. काही असे नियम जे आपल्या धनामध्ये म्हणजेच आपल्या पैशामध्ये सातत्याने वाढ करतील. मग तुम्ही असे नियम पाळत आहात का? त्यातील काही नियम पाहूया. त्यातील पहिला नियम, सकाळी जो आपण पहिला व्यवहार कराल, व्यवहार म्हणजे एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेणे, तर या व्यवहारामध्ये स्वतःच्या खिशातून कोणत्याही प्रकारचे कॉईन म्हणजे एक रुपया असेल, दोन असेल, पाच दहा रुपये असेल तर कोणत्याही प्रकारचे कॉईन पहिल्या व्यवहारामध्ये कधीच खर्चू नका. ज्या ज्या वेळेला आपण अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादे कॉईन खर्च करतो त्यावेळी आपल्या पैशामध्ये घट नक्की होते, म्हणजेच पैसा समाप्त होऊ लागतो. ज्याच्या या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः करून पहा, अनुभव घेऊन पहा. दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एखादी तरी कोणती ना कोणता कॉईन अवश्य ठेवा. चला हा कॉईन संपूर्ण दिवसभर आपल्या खिशातच राहिला, तो खर्च होणार नाही याची काळजी घ्या. हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊन देत नाही. विनाकारण जे खर्च होतात त्याच्यापासून हा उपाय आपला बचाव करतो आणि पैशामध्ये वाढसुद्धा करतो. अगदी याचे प्रकार एक अंत्य प्रभावशील उपाय आहे. आपण पाहणार आहोत, जर आपण या नियमाचे पालन करू लागतात तर काही दिवसातच आपल्या आपल्याला दिसेल आपल्या पैशामध्ये वृद्ध होत आहे, पैशामध्ये वाढ होत आहे.
आपल्या शरीराच्या दोन बाजू असतात, उजवी बाजू आणि डावी बाजू. आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्हीही हातांना पैशाचा व्यवहार आपण करत असतो, देवाणघेवाण करत असतो. हिंदू धर्मशास्त्रात आपण शिवपार्वती पहा, शिवशक्ती पहा, भगवान शिवशंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूस आहे. उजवी बाजू हे मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणार ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते, ज्या बाजूला माता पार्वती आहे, प्रत्येक शक्ती स्वरूप आहे, ही बाजू सर्जनशील म्हणजेच नवी निर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचे जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती सध्या करता येते, त्याचमध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी या नियमाचा वापर तंत्रमंत्रशास्त्राने केलेला दिसून येतो. आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे घ्याल, ही पैसे देताना ती नोट दुमडून दुमडायला विसरू नका. त्या नोटेची घडी करायची आहे, ती नेहमी आपल्या उजव्या हाताने घ्या. शास्त्रात असे मानते की नेहमी उजव्या हाताने दिलेला पैसा ही निष्फळ गोष्टीचा खर्च होत नाही किंवा या पैशाची दुरुपयोग होत नाही. किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसा खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल, त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, नेहमी पैसा देताना ते आपण उजव्या हातानेच घ्यायचा आहे. आणखी एक गोष्ट, नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्यावे, सरळ सरळ नोटा देऊ नका. नोटाच्या दोन्ही बाजू असतात, त्या कडा असतात, त्या दुमडून द्याव्यात आणि दुमडलेल्या नोटेची दोन्हीही बाजू जेथे एकत्र येतात तेथे दोन्ही बाजू आपल्या दिशेला असतील याची मात्र काळजी घ्या. नोटाची दोन्ही बाजू एकत्रित केल्यानंतर ती बाजू नेहमी आपल्याकडे राहील अशा प्रकारे पैसा आपण घ्यायचा असतो. मात्र लक्ष्मी पैसा यातून सातत्याने एक ऊर्जेचा प्रवाह प्रवाहित प्रवाहित होत असतो आणि हा प्रवाह जर सातत्याने आपल्या दिशेला असेल तर पैसा कधीच वाया जात नाही, त्यामध्ये वाढ होत राहते. आता अनेक जण म्हणतील की आम्ही सुट सुटकेसमध्ये पैसे देतो, एखाद्या पिशवीमध्ये देतो, तर अशा वेळी काय करावे? अशा वेळी त्या सुटकेस जे तोंड आहे ते उघडते, हे तोंड तुमच्या दिशेला असले किंवा जी पिशवी आहे त्या याचे तोंड आपल्याकडे राहील याची काळजी घेऊन पैसे घ्यावेत. ही पैसा कधीच वाया जात नाही. हे पैसे परतून हजार हजार पटीने आपल्याला लाभ देतात. आणि पैसे घेताना काय करावे, तर पैसे घेताना ते नेहमी जी आपली सर्जनशील बाजू आहे, नवनिर्मितीची बाजू आहे, अशा डाव्या हाताने आपण पैसे घेत चला. आणि पैसे घेताना नेहमी आपल्या मनामध्ये अशी भावना असावी ती पैसा आपण सर्जनशील बाजूने घेत आहोत आणि या पैशामध्ये दे दिन दुगानी रात चौगुनी प्रगती होणार आहे. या पैशाचा वापर करून आपण अजून धनवान आणि श्रीमंती बनणार आहोत. नेहमी मजबूत हाताने पैसे घ्यायचे आहेत आणि घेताना ते नेहमी सर्जनशील बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या हाताने घ्यायचे आहेत. माता लक्ष्मीच नक्कीच तुमच्यावर कृपा बरसेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे.